सर्वांना नमस्कार. मी आपला सर्वांचा लाडका गायक, निवेदक, समालोचक RajKiran KOLI आपल्या सर्वांचं आवाज कलाकारांच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. मित्र हो, आपल्या सर्वांना माहीत आहे श्रावण महिन्यापासून आपले जे उपवास सुरू होतात, मग श्रावणातले सर्व उपवास, नंतर गौरी गणपती, नंतर मात्र आपल्या नवरात्र उत्सव, या सर्व उत्सवांनंतर दसरा संपला की आपले उपवास सुटतात. मग उपवास सुटल्यानंतर आपली पहिली धाव होते ती म्हणजेच मच्छी मार्केटकडे. आज तुम्हाला एक अशी रेसिपी दाखवणार आहे की तुमचा येणारा शुक्रवार रविवार अतिशय भारी जाणार आहे. कोळंबी तर सर्वांना आवडतेच आवडते, परंतु हिरव्या वाटणातली कोळंबी आपण जर पापलेटमध्ये मस्त भरली तर कशी लागेल? दोन प्रकारचे रेसिपीज एकत्र करतोय, ते म्हणजेच भरलेला पापलेट, आणि भरलेल्या पापलेटमध्येही दोन प्रकारचे रेसिपीज एकत्र करतोय, ते म्हणजेच एक नॉर्मल तळलेला तव्यावरती आणि दुसरा म्हणजे रवावरती तळलेला, रवा फ्राय आणि नॉर्मल तवा फ्राय. दोन्ही भन्नाट रेसिपी झाल्यात. व्हिडिओ बघतानाच तुम्हाला अगदीच तोंडाला पाणी येईल. तर चला पाहूया कशी आहे ही रेसिपी. आणि हो, चॅनलवरती नाराज आहात कारण बऱ्याच दिवसाला व्हिडिओ येत नाहीत, तर मासेमारीचे पण व्हिडिओ येतील आणि सर्व व्हिडिओ येतील, परंतु तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद. तर मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? अगदीच खूप दिवसांनी आलोय भेटीला, कारण आजकाल शेड्यूल बिझी असल्यामुळे जास्त भेटता येत नाही, परंतु आता आपण रेग्युलर भेटत जाऊ. बघा, समोरचे पापलेट रव्यामध्ये तळलेले आणि मसाल्यामध्ये तळलेले. मी सांगितलं होतं ना तुम्हाला, पाहताच क्षणी तोंडाला पाणी येईल. परंतु हे पापलेट कशा पद्धतीने बनवले गेले, आज राखी यांनी हा व्हिडिओ स्वतः बनवलेला आहे. तर आपण एक एक करून प्रोसेस जाणून घेऊया. आवाज कलाकारांचा ह्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अंतःकरणापासून मनपूर्वक स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ विशेष आहे, कारण कोळंबी भरलेला पापलेट, stuffed promfret, त्याच्यासाठी आपल्याला साहित्य हवं आहे. पहिल्यांदा तर सर्वात महत्त्वाचं बेसिक, अंदाजे 200 ग्रामच्या आणि 250 ग्रामच्या साईजचे पापलेट, रेग्युलर मीडियम साईजची कोळंबी जी की काउंटमध्ये एका किलोला 35-40 येते, खोबरे ओले, लसूण 7 ते 8 पाकळ्या, आलं एक तुकडा, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची आपल्याला जेवढी हवी तेवढी, कारण तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर जास्त तिखट, आम्ही जास्त तिखट खात नाही म्हणून आम्ही कमी घेतलेले आहे. लिंबू, मसाला, गरम मसाला, हळद, मीठ, कांदा, रवा, जिरे आणि तेल. आमचे जे मसाले असतात ते घरगुती असतात, त्यामुळे आगरी कोळी मसाला तुम्हाला सर्वांना माहीत आहे, एक जबरदस्त असा स्वाद, सुगंध असतो. पहिल्यांदा आपण पापलेट साफ करून घेतलेत आणि वरच्या बाजूने चिरून स्वच्छ धुवून घेतले. कोळंबी साफ करून घेतली. महत्त्वाचं आहे कोळंबीसाठीचं जे हिरवं वाटण आहे त्यासाठी आपण काय काय घेतलं. ओले खोबरे साधारण एक वाटीभर, लसूण 7-8 पाकळ्या, आल्याचा तुकडा, कोथिंबीर, कढीपत्ता 7-8 पाने, मिरची चवीनुसार जसं मी पहिल्यांदा म्हटलं होतं, आणि त्यात थोडं लिंब पिळून मस्तपैकी आपण हे मिक्सरमध्ये, ग्राइंडरमध्ये वाटून घेऊया.
इथपर्यंत सर्वांना माहीत आहे की वाटण हा रेग्युलर भाग आहे जेवणाचा, त्यामुळे मस्तपैकी आपण हिरवं गार वाटण दिसलं पाहिजे, हिरवंगार असं मस्त वाटण दिसलं पाहिजे. चला, वाटण तयार झालेलं आहे. आता आपण पाहूया वाटण तयार झाल्यानंतर पुढची रेसिपी काय आहे, पुढची प्रोसेस काय आहे. वाटण तयार झाल्यावर त्यामध्ये कोळंबी शिजवून घ्यावी. कोळंबी शिजवण्यासाठी त्यावर आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा बारीक करून घेतला, जिरे, गरम मसाला, हळद आणि मीठ एकत्रितरित्या चांगल्या प्रकारे आपण कढईमध्ये भाजून घेतले. बघा, मस्तपैकी असा संगम झाला सर्वांचा. कांदा तेलात परतून त्यात जिरे, हळद, गरम मसाला प्रत्येकी एक एक चमचा टाकून परतून घेणे. आता आपण हे सारण सर्व जे बनवतोय सांगितलेल्या क्वांटिटीमध्ये आपण परतायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला मच्छीमध्ये कोणती मच्छी आवडते जरूर कमेंट करून सांगा. पापलेट आवडतोय, सुरमई आवडते, कोळंबी आवडते की जिताडा आवडतोय, घोळ आवडते की टोचा मासा, टोल मासा, अनेक मासे आहेत, त्याच्यातलं तुम्हाला कोणता आवडतोय. आता आपण परतण्याचं काम झाल्यानंतर मात्र निश्चितच त्यात कोळंबी टाकून परतून घ्यायची. एकजीव करायचं त्याला, सर्वांना संलग्न एकजीव करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याला शिजू देऊया. आणि जसं आपल्याला वाटायला लागेल की आता हे शिजत आलं आहे, त्यावेळेला त्यात आपण शिजत आल्यानंतर मीठ घालायचा. मिठाच्या अगोदर आपल्याला वाटण टाकायचं आहे. वाटण झाल्यानंतर आपल्याला जेव्हा असं वाटेल की ते आपल्याला शिजत आलं आहे त्यावेळेला आपण मीठ टाकूया. बघा काय कलर आला आहे, हिरवागार कलर, त्याच्यामध्ये चवदार कोळंबी आणि सर्वच मसाल्यांमध्ये ती ज्याप्रमाणे खमंगपणे स्वाद त्याचा दिसायला लागला आहे. थोडंसं वाटणाचं पाणी सोडलं आणि जसं जसं आपल्याला वाटेल की आता हे शिजायला तयारीत आहे, शिजायला आलं आहे, त्यावेळेला आपण चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये घालूया.
आपल्याला किती सुखं हवं आहे त्याच्या हिशोबाने आपण ते सुकं करून घ्या, कारण जास्त पाणी राहता कामा नाही त्याच्यामध्ये, ते कोरडं झालं पाहिजे. कारण पाणी जर राहिलं तर मग आपल्या पापलेटमध्ये ज्या वेळेला भरू त्यावेळेला ते बाहेर सांडण्याची शक्यता असते, म्हणून ते सुकं करून घ्यायचं. थोडंसं मस्त शिजून देऊन तिथल्या तिथेच पाणी सुकून द्यायचं. बघा काय मस्त कलर आला आहे, अगदीच नॅचरल ग्रीन, जो की कोथिंबीर मिरचीचा रंग आहे. आता शिजत आल्यानंतर आपण आपल्या चवीनुसार मीठ टाकूया. मेन म्हणजे तुम्हाला हे सुकं करून घ्यायचं आहे, सुकं झालं पाहिजे तरच ते आपल्याला पॉपलेटमध्ये ज्यावेळेला आपण स्टफ करू तर ते बाहेर सांडणार नाही आहे. आता तुम्ही पाहू शकता हे बऱ्यापैकी झालं आहे आणि आता आपण सुरुवातीला पापलेट तळायला घेऊया. आम्ही हे 6 पापलेट 2 वेगवेगळ्या प्रकारे तळले होते, ज्याच्यामध्ये 3 पापलेट आम्ही नॉर्मल तवा फ्राय केले होते. नॉर्मल तवा फ्रायला तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तव्यावरती तेल टाकून का लसणाच्या पाकळ्या टाकून आणि ज्या मच्छी तळायची असेल तर त्या मच्छीला हळद, मीठ आणि मसाला ह्या 3 गोष्टी लावून, मसाला मी पुन्हा एकदा सांगतो, मसाले हे आमचे आगरी कोळी लोकांचे घरी कुटलेले असतात, घरी बनवलेले असतात, त्यामुळे ह्याची चव, ह्याचा स्वाद हा अप्रतिम असतो. तर पहिल्यांदा 6 पापलेटला आपण मॅरिनेट केले, ज्याच्यामध्ये बघा 6च्या 6 पापलेटला आपण सुरुवातीला मीठ लावलं, हळद लावली आणि मसाला लावला. आता पहिले 3 पापलेट तुम्हाला मी स्टफ तर सगळेच करायचे आहेत, 6चे 6 पापलेट स्टफ करायचे आहेत, परंतु 2 विभिन्न पद्धतीने आपण ते फ्राय करणार आहोत. एक म्हणजेच स्टफिंग करताना बघा आपल्याला आपण जे पहिला कोळंबीचं वाटण केलं आहे ते रीतसर घट्ट झालं पाहिजे, जेणेकरून ते पापलेटमध्ये भरल्यानंतर पापलेट आपण वरून चिरल्यानंतर एक पॉकेट टाईपमध्ये पापलेट बनतो. बघा, जगातील सर्वात सुप्रसिद्ध मासा हा पॉम्फ्रेट आहे. विशेष सांगायचं म्हणजे ह्या माशाला भय नाही आहे. तुम्ही कोणत्याही स्थितीमध्ये आजारी असाल किंवा वृद्ध, वयोवृद्ध, लहान बाळ, तुमचं ऑपरेशन झालेलं असेल, काही एनिहाव हा मासा तुम्हाला नेहमीच अगदीच शरीरास उपयुक्त असा मासा आहे, म्हणून त्याला कायम आपल्याला माहीत आहे भरपूर अशी डिमांड आणि प्राईज असते. 6चे 6 पापलेट आपण स्टफ केले, ते म्हणजेच हिरव्या वाटणात कोळंबी जी आपण बनवली होती त्या कोळंबीने आपण स्टफ केले. बघा, एक एक करून आपण आता तेलावरती सोडूया आणि जसं ते फ्राय व्हायला तयार होतील तसं तुम्ही त्यांचा कलर बघा आणि तसा तसं तुम्हाला मात्र अगदीच राहणार नाही, तोंडावरती अगदीच पाणी येणार, कारण आपण मच्छी म्हणजे आपलं सर्वात लाडकं खाद्य आहे. आणि का खाऊ नये मित्र हो, असं म्हणतात की जिथं पिकतंय ना ते खावं. आपल्या शेतामध्ये जे पिकतंय ना ते आपण खातोय. आणि हो, पापलेटमधील काही मसाला जरी तव्यावरती पडला तरी हरकत नाही, तो अजून तेलावरती कुरकुरीत होऊन तोही खायला चांगला लागतो. तर हे 3 पापलेट अतिशय जबरदस्तरित्या बघा, त्यांचा रंग बघा, आता शिजून तयार झालेले आहेत आणि निश्चितच त्यांना आलेला खरपूस रंग भाजलेल्याचा, मसाल्याचा आणि हिरव्या वाटणाचा सांगून जातात की ह्याची चव काय असेल. हे 3 पापलेट आता आपण बाजूला करून ठेवूया आणि पुन्हा एकदा दुसरी रेसिपीसाठी आपण तयार राहू, ज्याच्यामध्ये आपण रव्यामध्ये पापलेट तळणार आहोत. एका डिशमध्ये रवा घेऊया, त्यामध्ये आपल्याला जे पापलेट आपण स्टफ केलेत ते दोन्ही बाजूने अगदीच त्याच्यावरती कोटिंग करून घेऊया. काही व्यक्तींना फक्त मसाल्यामध्ये तळलेले पापलेट आवडतात, तर काही व्यक्तींना रवा फ्राय भरपूर आवडतात. माझ्या बाबतीत सांगायचं तर मला बोंबील रवा फ्राय, पापलेट रवा फ्राय भरपूर आवडतो, कारण त्याला एक चांगली कोटिंग असते आणि मला विशेष आवडतो तो. सारण भरलेले पापलेट, त्यात रवा फ्राय, पण ते दोन्ही बाजूने आपण मस्तपैकी खरपूस फ्राय करून घ्यायचे. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे का, पापलेटची क्वांटिटी आणि त्याच्या अनुषंगाने कोळंबीची क्वांटिटी ही स्टफ झाली पाहिजे. पापलेटच्या चवीवरती कोळंबीची चव हवी नाही झाली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. नाहीतर ते परत आपल्याला कोळंबीसारखं जास्त लागू नये, हे मेन आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे की पापलेटची जी चव आहे त्या चवीच्या वरती आपल्याला कोळंबीची चव गेली नाही पाहिजे, हा बॅलन्स आपल्याला पकडता आला पाहिजे. बघा, तव्याकडे पाहिल्यानंतर तोंडाला आपल्या आली ना आता लाळ, कारण सर्वांना माहीत आहे ही मच्छी पाहिल्यानंतर सर्व खवय्यांना तोंडाला पाणी सुटणार म्हणजे सुटणार. अगदीच ज्यावेळेला आम्ही खाल्ले होते अगदीच आनंदाने खूप मजा आली होती. विशेष रेसिपी मी बनवून ठेवली होती जी की तुम्हाला दसऱ्यानंतर दाखवायची होती.
बघा, हे 3 पापलेट आपण रवा फ्राय केले. पहिले 3 पापलेट आपण मसाला फ्राय केले. 6च्या 6 पापलेट आपण शालो फ्राय केलेत तव्यावरती, डीप फ्राय नाही केलेत, तव्यावरती शालो फ्राय केलेत. बघा काय सुंदर डिश सजली ना, वा वा वा. कलर पहा आणि सादरीकरण पहा राखीचं, खूप सुंदर. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला? नक्कीच तुम्हाला ही डिश आवडली असेल तर आपल्या जवळच्यांना जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, आज पापलेट भरलेले केलेत आणि कैवल्यने स्वतः कॅमेरामॅन म्हणून व्हिडिओग्राफी केली आणि आता तो खातोय. तर कैवल्य, तुला हा पापलेट आवडला का?
हो, खूप आवडला आणि मला कोलंब्या पण खूप आवडतात. ह्या मला ह्या पापलेटमध्ये 10 मिळाल्या आहेत कोलंब्या.
पापलेट सगळं 10 कोळंब्या, मजा आहे ना तुझी.
हो.
मग ही डिश तुला कशी वाटली आणि आपल्या सबस्क्रायबरला काय सांगशील?
मला ही डिश खूप आवडली आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.